हाय नमस्कार मित्रांनो मित्रांनो जर तुम्हाला Majhi ladki bahin योजनाची जी लाभार्थी यादी आहे या या यादीमध्ये तुम्हाला जर तुमचे नाव पाहायचे असेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरून इझिली पाहू कशाप्रकारे पाहू शक शकता तर ते आज आपण या आज या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर चला, सर्वात अगोदर तुम्हाला इथं तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये किंवा गुगलवरती यायचं आहे. आल्यानंतर तुम्हाला इथे धुळे म्युन्सिपल कॉर्पोरेशन अशा प्रकारे इथे तुम्हाला इथे सर्च करायचं आहे. इथे सर्च केल्यानंतर ना इथे जी अशा प्रकारे वेबसाईट ओपन होऊन येईल. तर तुम्हाला इथे खाली जी दोन नंबरला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण लाभार्थी यादी अशा प्रकारे वेबसाईट आहे आहे तर इथे तुम्हाला इथे क्लिक करून घ्यायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर ही जी वेबसाईट आहे तर ह्या वेबसाईटमध्ये आपल्याला सर्व यादी आणि लाभार्थ्यांची जी नावे आहे तर ह्या यादीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर इथे क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे संपूर्ण यादी जी आहे तर ती इथे पी डी एफ फाईलमध्ये आपल्याला आपला जो वार्ड नंबर आहे तर त्या वॉर्डनुसार तुम्हाला इथे शो होईल. तर इथे जो तुम्हाला तुमचा जो वॉर्ड आहे तर तो इथे तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. खाली एकोणीसपर्यंत आहेत, तर ह्याच्या पुढेही जर तुम्हाला पाहिजे असतील तर इथे तुम्हाला चार पाच असे पेज आलेले आहे. तर इथे हे पेज तुम्हाला इथे सिलेक्ट करून तुम्ही तुमचा जो वार्ड आहे तर तो पुढे सिलेक्ट करू शकता. तर इथे तुमचा जो वार्ड आहे तर तो इथे तुम्हाला सिलेक्ट करून इथे ही फाईल ही अशा प्रकारे इथे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायची आहे. डाउनलोड करून घेतल्यानंतर ही फाईल तुम्हाला ओपन झालं केल्यानंतर तुम्हाला इथे सर्व यादी पाहायला मिळेल. ह्या यादीमध्ये तुम्हाला तुमचे नाव आहे की नाही हे तुम्ही कन्फर्म चेक करून पाहायचे आहे. तर ह्या ह्या यादीमध्ये सर्व तुम्हाला डिटेल्स पाहायला मिळणार आहे. तर ज्यांच्या यादीमध्ये नाव आहे तर त्याचे नाव, मोबाईल, पत्ता, आधार कार्ड सर्व इथे या यादीमध्ये संपूर्ण माहिती, बँकेची डिटेल्स पण तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आणि ज्यानंतर तुम्हाला जर तुमच्या बँक खात्यामध्ये ज्यावेळेस पैसे येतील तर तेही तुम्हाला इथे पुढे पाहायला मिळणार आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता या वरती पूर्ण संपूर्ण डिटेल्समध्ये आपल्याला ह्या ह्या लिस्टमध्ये संपूर्ण आपली माहिती पाहायला इथे मिळणार आहे. तर इथे तुम्हाला बँकेचा अकाउंट नंबर आणि बँक अकाउंटचे नाव सर्व इथे पाहायला मिळणार आहे. ज्यावेळेस तुम्हाला इथे तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होतील तर इथे जमा राशी इथे तुम्हाला तुमची अमाऊंट शो होईल. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे इझिली तुमच्या मोबाईलवरून अगदी घरी बसल्या दोन मिनिटामध्ये तुमचे लाभार्थी यादीमध्ये नाव आहे की नाही ते पाहू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.